खापा शहरातील शासकीय, निमशासकीय कार्यालय व शैक्षणिक संस्थांमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मान्यवरांनी महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण व ध्वजारोहण करून शहीदांना मानवंदना देण्यात आली आहे. नगर परिषद राजेंद्र हायस्कूल व ज्युनियर कॉलेज खापा येथे इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करणारी लाभाणी धकाते या विद्यार्थिनीच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी दहावीच्या परीक्षेत प्रथम, द्वितीय तसेच प्रथम द्वितीय तसे प्रावीण्य श्रेणीतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करून सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक राजेंद्र मोहरकर, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी व सन्माननीय नागरिक उपस्थित होते. खापा पोलीस स्टेशन येथे ठाणेदार विशाल गिरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पोलीस कर्मचारी, होमगार्ड, पोलीस पाटील व महिला मंडळ आदी उपस्थित होती. खापा नगर परिषद कार्यालयात प्रभारी मुख्याधिकारी किरण बगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नगर परिषद माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व देशभक्तीपर गीत सादर केले. या प्रसंगी प्रशासकीय अधिकारी सागर पहाडे, प्रमोद लकडकर, खोंडे, धनंजय ढोले, बंटी मोगरे, हरीश कोल्हे आदी कर्मचारी उपस्थित होते. वन विभाग खापा येथे R F O Sachin Athawale यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वन विभागाचे अनिल राठोड, सतीश गडलिंगे, धीरज पवार आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. गुमगाव मॉयल येथे व्यवस्थापक सुधीर पाठक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मॉईलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. बाजार चौक स्थित गांधी पुतळा येथे ज्येष्ठ नागरिक गणपती निमजे यांच्या हस्ते व नगर काँग्रेस कमिटीने ध्वजारोहण केले. यावेळी योगेश लोखे, सुरेश चंद्रवंशी, नारायण लांबट व शहरातील सर्व गणमान्य नागरिक उपस्थित होते. जिजामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये खापा येथे इयत्ता दहावीमध्ये प्रथम आलेल्या कुमारी मयुरी व माहेश्वरी यादवराव ढोबळे या दोन्ही विद्यार्थिनींच्या हस्ते ध्व ध्वजारोहण करण्यात आलं आहे. यावेळी मुख्याध्यापक संदीप भोंडे, शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी व सन्माननीय नागरिक उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीनं देशभक्तीपर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. खापा शहरात मोठ्या उत्साहात विविध स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, सावनेर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.